श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे. या आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपण प्रत्येकजण उपवास करतो, काही सेवासुद्धा करतो. आता आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपण कोणत्या झाडांना स्पर्श केल्यास आपल्या घरातील जे काही दुःख असेल, दारिद्र्य असेल तर हे संपेल आणि तुमच्या घरामध्ये सुख संपत्ती येईल. तर चला मग जाणून घेऊया अशी कोणती झाडे आहेत. आषाढी एकादशी म्हटलं की सगळ्यांना आठवतात ते म्हणजे आपले विठू माऊली. एकादशीच्या निमित्तानं आपण उपवास करतो, विठू माऊलीची आपण सेवा करतो, ध्यान करतो, भजन करतो. आषाढी वारीतसुद्धा अनेक लोक टाळकरी असतील किंवा काही इतर लोक असतील तर हे विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी पायी चालतच असतात. आपण एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच दशमी दिवशी आपण संध्याकाळी विष्णूची सेवा करू शकतो. एकादशीला आपल्याला जी काही पूजेसाठी तुळशीचं पान लागणार असेल किंवा तुळशीच्या मंजुळा लागणार असतील तर त्या आपण आदल्या दिवशीच तोडून ठेवाव्यात. एकादशी दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून तुम्हाला देवपूजा वगैरे आवरायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला काही झाडांना स्पर्श करायचा आहे. आता त्यातलं पहिलं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. आता पिंपळ म्हटलं की आपल्याला आपलं जे काही ज्याला आपण म्हणतो की जी काही आपल्या पाठीमागं संकट असतील किंवा आपल्या पाठीमागं जे काही दोष असतील किंवा आपल्या पाठीमागं जर पितृदोष असेल तरी जेव्हा आपण पिंपळ वृक्षाची पूजा करतो तेव्हा हा त्रास आपल्याला कमी होतो. म्हणजेच असं म्हटलं जातं की तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करा. पूजा करताना पिंपळाच्या झाडाला थोडंसं जल अर्पण करा, हळदी कुंकू टाका, अगरबत्ती लावा, तिथं तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा, त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका. कारण तुम्हाला जो होणारा पितरांचा त्रास आहे तर पितरांचा आत्मा शांत होतो, म्हणजे तुम्हाला पितरांचा कृपा आशीर्वाद मिळतो. आणि यामुळे तुम्ही या एकादशीच्या दिवशी नक्की पिंपळाच्या वृक्षाची पूजा करा. तसेच माथा टेकून पिंपळाच्या वृक्षाला नमस्कार करा आणि तुम्ही तुमची जी काही इच्छा असेल तर ती पिंपळाच्या वृक्षासमोर बसून सांगा. आणि एखादी जर समस्या असेल तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला नक्कीच मिळेल. तसेच तुम्ही पिंपळाच्या वृक्षाला अकरा पद प्रदक्षिणा घाला. दुसरे झाड आहे ती म्हणजे तुळस. आका आषाढी एकादशीच्या निमित्तानं तुम्हाला तुळशीची पूजा करायची आहे. तर तुम्हाला त्या दिवशी तुळशीला सकाळी थोडंसं कच्चं दूध घालायचं आहे, तापवलेलं दूध घालू नका. नंतर तुळशीला थोडंसं जल अर्पण करा, हळदी कुंकू टाका, तुपाचा दिवा लावा आणि तुळशीला सुद्धा तुम्ही अकरा प्रदक्षिणा घाला आणि तुमची जी काही इच्छा असेल तर ती तुळशी माते समोर सांगा. रांगोळी वगैरे काढून तुम्ही तुळशीचं योग्यरित्या पूजन करा. आता तिसरा वृक्ष आहे तर ते म्हणजे केळी. आता केळी जर म्हटलं तर आपण प्रत्येक पूजेमध्ये केळीचे खांब लावतो, म्हणजे केळी ही पूजेसाठी अत्यंत शुभ मानली जाते किंवा जेव्हा केळी आप केळीचं रोप रोपाची आपण पूजा करतो तेव्हासुद्धा लक्ष्मी माता त्याच्याकडे आकर्षित होते आणि म्हणून तुम्ही या एकादशीच्या दिवशी केळीच्या रोपाची पूजा केली पाहिजे. तर तुम्ही जिथं कुठं केळीचं झाड असेल किंवा जिथं रोप असेल तिथं तुम्ही जा, तिथं थोडंसं तुम्ही जल अर्पण करा, त्याच्यानंतर हळदी कुंकू वाहा, त्याच्यानंतर तुम्ही तिथं तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करा, केळीच्या बुंध्यावर माथा टेकून मनोमन प्रार्थना करा, तुमची समस्या सांगा, अकरा वेळा केळीच्या झाडाला प्रदक्षिणा घाला. असं केल्याने सुद्धा तुमची ज्या काही समस्या असतील त्या सर्व समस्यातून मार्ग निघेल आणि तुमच्या घरी लक्ष्मी माता जी आहे तर ती लक्ष्मी माता नक्कीच स्थिर होईल. यापैकी कोणतीही एखादा जरी तुम्ही उपाय केला तर तुम्हाला किंवा तुमच्या घरातील जे काही दुःख दारिद्र्य असेल ते निघून जाईल. तुमची जी काही संकटं असतील तर त्या संकटातून तुम्हाला मार्ग निघेल किंवा जी काही गरिबी असेल तर ती गरिबी निघून जाईल किंवा तुमच्या घरामध्ये जी काही धनसंपत्ती आहे ती धनसंपत्ती वाढेल, घरी लक्ष्मी स्थिर राहील किंवा अखंड राहील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.